ए ए लेका रंग्या, अबे चाललं का बैल चारून घेऊन, अजून ते नारायण भाऊ आला तर बोंबला आणले का आपल्या नावानं। अबे तर जाऊ दे ना बे, त्या नारायण भाऊच्या मग काय लागते का मग या, तुला तर माहित आहे नेहमीच झालेलं आहे, त्याचा आला की बस आपल्याला शिवा द्यायचे काम आहे दिलेले काले। चारता येते ना बैल, थांब ना जरा चालले काय गोष्टी करणं जराशा। बैल काय पाहून चालले का कुठं? असं बैल काय पाहून चालले का? अबे बैल थोडी पाहून जाणार राहिले का? आपल्याला पयाची पायी यायची ना, ते नारायण भाऊ बिखरला तर आपल्यावर। हा टाइम झाला नाही का, त्याला भूक लागते जशी आपल्याला भूक लागते तशी। चाल ना चारून घेऊ बैल, नंतर कर ना गोष्टी का, बैल चारता चारता गोष्टी करता येते ना। जाय तू चार बरं, जाय जाय ते चारते बैल, तू चारता येते एकट्याले दोन बैल हातात धर त्याचे दोरं कासरे आणि जाय धुऱ्या धुऱ्यानं चार त्याले। म्हणजे जरा विश्रांती घेऊ दे बरं, आराम करू दे मला, एकांत पाहिजे बरं। मग तू माझ्या डोकं नका खराब करूच जाऊ, तू त्या नारायण भाऊ सारखा झाला का? अबे मी तर चारतोच ले का बैल, पण नारायण भाऊ आला आणि त्याला जर मी बैल चारताना दिसलं आणि तू असा खट्ट उभा दिसला इकडं, हा शिवा कोणाला भेटणार आहे? तुला भेटन ना, मला थोडी भेटणार आहे, म्हणून म्हणलं चाल बा चारू बैल सोबत सोबत। असं असं होईल का नाही म्हणजे? हो का, मला शिवा भेटायच्या तुला चारताना दिसलं तर. बरं चाल मग चारू आपण बैल। हा चल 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 लवकर लेका, त्याले त्याले पोट आहे का बैलाले, हा त्याची उपासमार केली तर लेका आपल्याला श्राप भेटाचा ना मुक्या जनावराचा नाही का? चल चल बरं चारू बैल आपण, चल लवकर। हा तू तर लेका लईच पलटी मास्टर आहे बेले का रंग्या। हा आता म्हणे थांब ना जरासा, बैल कुठं पळून जाते का? हा आणि आता म्हणते त्याची उपासमार होईन, त्याचं पोट होय। अरे एक नंबरचा लेका शड्डू आले का तू, शड्डू आले का, एक नंबरचा गिरगिट लेकाचा रंग बदलू लेकाचं। बरं चाल ना मग लवकर, अजून ते नारायण भाऊ याचा अजून शिवा देईन आपल्याला, चाल ना मग लवकर, आता तू टाइमपास करू लागला मग मला म्हणतो अजून। आता चाल ना मग, तूच तर टाइमपास करायला लागला, चाल। हा तरी तर म्हणलं काम चुकाळ माणसं कसे काय काम करणार आहे बुवा, इथं गोष्टी थापा लागलेल्या काय जे का रंग्या मंग्या। काय ए कसा खायला रे बा हे नारायण भाऊ, का अंदा म्हणतात कोणी टाइम लिहिले दिले का, घरी जातेच खायले का? आता पडते शिवा आपल्याला डबल। <clears throat> तुला म्हणलं का चाल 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 जरासा 5 मिनिट आधी तर बैल आपल्या हातात असतं कास रे बैलाचे, आणि बैल चारताना दिसलो असतो आपल्याला शिवा भेटत होत्या का? गेले का अगं लेकाचं थांब म्हणते जरासं विश्रांत घेऊ दे सुच घे ना आता एकांत, आता तुझ्या एकांतच काढते का। अबे तुम्ही काम करायला येता का गोष्टी करायला येता बे? हा ते बैल गाडीला बांधून ठेवले, हा चारले का बैल, चारले का रे? हा तसे ढबढब बैल ठेवलेले का? हा ते उपाशी तापाशी बांधून ठेवलं, तुम्हाला अकला गिकला आहे की नाही बे दोघाले बी ना? का फुकटाचे पैसेच पाहिजे तुम्हाला?
अरे बा, बैल चारायला चाललो होतो नारायण भाऊ, तेवढ्यात तुम्ही आले। आणि तुमचं बरं आहे बा नारायण भाऊ, हा आम्ही काम करत असलो तर तुम्ही येणार नाही, पण बरोबर आम्ही उभं राहिलो आणि गोष्टी करायला लागलो की तसे डाकेला सारखे येऊन टपकता इथं आमच्या समोर आणि मग शिवाय देता आम्हाला। काम करताना नाही येत कधी, असं बोलताना दिसलं की लगेच जसं काही माहीतच पडते इथं CCTV कॅमेराच लावला आहे जसं काही, लगेच येऊन टपकता आम्हाला शिवाय द्यायले।
ए ए लेका रंग्या जरा कमी बोला, नाही दिने कानापाली ठेवून लेका. ए लेका मंग्या याला समजावून सांगा, नाही तर या रंग्याच्या थोबाडीतच मारतो, लय पचर पचर करायला लागलं लेका तो भादऱ्या वाहनाचं रंग्या फंग्या लेका तो घोसला का घोसला ते रंग्या नावाचा भोसला.
हा.
आणि पाय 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 किती सोयाबीन सांडलं. म्हणून म्हणलं होतं तुला मी आपण हार्वेस्टरनं काढू नये, बायानच मजूर सांगून सांगून टाकू म्हणलं, पण ऐकता का लेकाची तू? आता किती रुपयाचं नुकसान झालं सांग बरं, 2-3 पोते तर गेलेच असं मी तर म्हणतो.
आणि पाहू द्या बरं कुठं आहे माय. हो बाई लयच सांडलं, 2-3 दाणे दिसा लागले मला. बापा बापा बापा, एवढ्या याच्यात म्हणजे नाही 1-2 लाख येत होते आपल्याला नाही. काय हो दिमाग खराब करता फालतू, हे वावरात काय याच्यासाठी दिमाग खराब करायला येता आणता का मला इथं? ते मजूर सांगितलं असतं तर 3000 रुपये बॅग द्यायला लागली असती, इथं 2000 रुपये एकरानं हार्वेस्टरनं काढून भेटलं म्हणलं डायरेक्ट. त्या मजुराच्या मागं लागलं असतं तर बस झालं असतं काम, इथं मजूर सापडा नाही लागलं. आणि पुन्हा ते झाडं किती जर जर झालते म्हणलं, त्या मजुराही सांगितलं असतं तरी फुटून मोकळं झालतं ते सोयाबीन, निकालाचे दाणे असे हात लागले की झाडाले असे दाणे पडत जाय म्हणलं, एवढं झाड पुरं त्या सोयाबीनचं जर जर झालतं म्हणलं. चालले मोठे वरतून पाणी पण म्हणजे ते गंजी लावा अजून ते सोयाबीन बायानं काढल्यावर वरतून पाणी आहे, ते गंजी वल्ली झाली पुरं सोयाबीन मातीत. त्याच्यापेक्षा बरं नाही काय हार्वेस्टरनं काढलेलं, लई नुकसान झालं म्हणते काही बोलत राहते.
तू काही मिळाली मजाक उडवता का जई पाहिलं ती हे दिसत नाही का? भोकणी चालली का एवढं सोयाबीन सांडू नाही ते दिसत नाही का तुले?
दिसत आहे म्हणले, सगळंच दिसत आहे, भोकणी नाही आम्ही, पण तुम्हाला समजायला पाहिजे ना पाण्या पावसाळ्याचा आपण बाहेर हे मजूर सांगून जर सोयाबीन काढलं असतं, गंजी लावली असती, माहिती का लोकांच्या गंजा कशा वल्ल्या झाल्या, जागच्या जाग्यावर सडल्या ना ते. हा काही कामी आलं का ते सोयाबीन? त्याच्यापेक्षा हे बरं झालं ना, रपकन काढून घेतलं, माल घरी आला आपल्या. तुम्हाला अक्कल नाही हो पण खरोखरच.
बाप रे बाप, तू माई अक्कल काढा लागली, नवऱ्याची अक्कल काढतो तू, एक हानीन का ना खाली इन अक्कल काढा लागली माई आली तुले बोलायची हे नाही राहिली का हो? काही बोलत राहतं कुणीकडे पण नवऱ्यासोबत कसं बोलायचं समजत नाही वाटते तुला? हा म्हणजे धडपडी तर कोणी येत नाही वाचवाले. हा याला लागली जास्तीची. आवाज खाली करून बोलायचं माझ्यासोबत, आवाज खाली करून बोलायचा. हा एवढ्यात लई जीभ चरचर चालायला लागली तू आली. हा बायको काही म्हणजे मान सन्मान काही राहिलाच नाही, काही कुणीकडे सुटा लागली, अक्कल काढ लागली माही तुले. तुला लई अक्कल आहे का हा बद्दिमाग थुतराचे?
चांगले बोला, चांगले बोला जराशे.
एक हानीन ना उलट्या हाताची. काय कुत्र नाही इथं, कोणी येणार नाही तुला वाचवायला. जास्त दिमाग नको खराब करू, भल्ला झडत बशीन धरून इथं.
असं का? नाही, हात लावा फक्त तुम्ही, लावा फक्त हात लावा, मग सांगतो गंमत.
<clears throat> जाऊ दे आता. आपल्याला वाटते काय मारा बायको आहे, बायच्या जातीवर हात उचलाव नाही, पण बायको आहे बाई. हा, बायकोवर हात उचलणं नवऱ्याचा जन्मसिद्ध हक्क आहे म्हणलं. बायको जर चुकली तर बिनकामी नसतो मारत मी, हा बिनकामी नसतो मारत, पण तुला माणुसकी समजावून प्रेमानं सांगायला लागलो, जरा माणुसकीत बोलत जाय तू, नाही तर तुला तर माहित आहे इथं काय कुत्रं नाही मग तुला वाचायला. हा
<coughs>
आ?
या कोणी येत नाही म्हणे मला वाचवाले, पा कोण आलं.
आ? हे, मला वाटलं शिवारात कोणीच नाही बहीण, काय कुत्रं नाही म्हणलं मी आता. हे पांढरं अरे हे पांढरं अच्छा पाहिजे, हे पांढरं कुत्रं कुठून आलं की बहीण?
हा खाय खाय रे बा, अजून खाय. हा अजून किती पाहिजे तुला हिरवा त्याला तू फक्त सांग, बाबाला सांगून मी त्यासाठी मस्त भाला आणायला लावतो हिरवा हिरवा चालाचा. हा खाय तू खाय. हा
ए घुंगरू, अबे धसकटा.
कोण व्हायले बा म्हणजे घोंगलू धसकटा म्हणते, त्या पितळचे थांबले बा, कोण व्हायले तू? अरे गंप्या दादा तू आहे काले? काय आलता बा तू इथं? हा काय काम होतं बा तुले? मला धसकटा कायले म्हणतो बा तू? गंप्या दादा सुद्धा बोलत जा ना म्या तुले. गंप्या ठुसक्या म्हणलं तर जमल का? एवढूच आहे तू, एवढूच आहे, माझ्यापेक्षा थोडीशी हाईट उंची येते फक्त, पण किती वयात आहे तू? पप्पू दादाच्या वयात आहे ना रे, पप्पू दादा आणि सल्लू दादाच्या. धुसक मले म्हणते धसकट, तूच तर धुसका आहे, पाहिजे ना पहिले स्वतः पाहिजे मग दुसऱ्याला म्हणत जाय.
आ? बराच बोलतो रे बाबू तू. हा बराच बोलतो तू लेका, एवढूसा नाही तर तुझ्यापेक्षा मोठ्या माणसासोबत कसं बोलायचं तुया बाबानं शिकवलं नाही वाटते तुले. हो रे घुंगरू.
सांगितलं माझ्या बाबानं मोठ्या माणसासोबत चांगलं बोलायचं म्हणून, चांगल्यासोबत चांगलं राहायचं म्हणे, आणि खराबासोबत वाईटवाल्यासोबतही चांगलंच राहायचं म्हणे. पण अजून एक म्हणे, जे आपल्याला कुठेही बी काही पण बोलन म्हणे, तोचू तोचू आपल्या मनाला लागन ते तर असे बोलत असन म्हणे, तर मग ते बी त्याच्यासारखंच उत्तर द्यायचं म्हणे.
असं आहे का? बरं तुझे बाबा कुठे गेले सांग ना.
माय बाबा घरी असेल ना, घरी असेल माय बाबा। इथं काय आला तू पाहिले गंप्या दादा? मी कोट्यावर लावून गोल्याले चाला टाकायला आलो होतो मी। तू घरी जाऊन पाहिजे ना बाबाले, घरी असेल ना बाबा।
अरे घरी नाही ना, म्हणून तर म्हणलं तुझी आई म्हणे कोट्यावर गेले म्हणे, म्हणून आलो मी पाहिले इथं तर इथंही नाही तुझ्या बाबा. कुठं पाहू तर आता.
पण काय काय काम होतं बा तुले गंप्या दादा माझ्या बाबासोबत होले?
अरे काही नाही बाबू, असंच होतं काम, सहज काम होतं म्हणून आलो होतो. हे वर्षभर झालं दैन नेत आहे तुझे बाबा उधारीत नाही, उधारीचे पैसे मागायला आलो तू. हा किती दिवस झाले माय घर आहे राजा, सांगले का तुझ्या बापाले समजून जरासा पैसे दे म्हणा त्या गंप्या दादाचे दैनाचे. हा अजून दिलेच नाही ना राजा दैनाचे पैसे, वर्ष झालं ना, 2000 रुपये झाले दे ना राजा म्हणा तुझ्या बापाले. जाय तुझ्या बाबा तुझ्या मतानं ऐकते ना, सांगतो जरासा एक दोन गोष्टी समजून.
हो ता वर्षभर झालं पैसे दिले नाही दैनाचे। बापले हे तर चुकीचं आहे पण आहे ना। तुले बिन पोत आहे, तुले बिन घर खर्च दैनाच्या भरोशावर चालते ना नाही ले गंप्या दादा? बोल बोल मी बाबाले म्हणतो, मी पहिले गंप्या दादाचे पैसे देऊन द्या म्हणतो, कारण की ते तर बिचाराचं घर त्याच्यावर आहे म्हणतो दैनावर, असं म्हणतो मी। हा लगेच द्यायला लावतो, पण त्याला तर ते सोयाबीन विकायचं आहे रे गंप्या दादा, सोयाबीन विकलं की बाबाले म्हणतो मी आजच म्हणतो, पण सोयाबीन विकल्याबरोबर ते पैसे देतो। हा
सोयाबीन विकल्यावर पैसे देतो म्हणता काय? बरोबर, काही हरकत नाही, पण तुझ्या बाबाच्या कानावर घालतो एक गोष्ट. हा हे गंप्या दादा आलता म्हणा सांगतो. हा येतो मग मी. हा चाललो माझ्या दैन काढायचे आहे राजा, येतो रे. ये घुंगरू.
हो जाय मग गंप्या दादा, मी सांगतो बाबाले, बाबाले म्हणतो गंप्या दादाचे पैसे देऊन टाका म्हणतो लवकर। हा जाय म्हणतो।
कुठं हुशार आहे पण एवढंच नाही तर लय गुन्हे आहे ना.
पैसे दिलेच नाही, एक वर्ष झाले पैसे द्यायला पाहिजे होते पण बाबानं, पण बाबा पैसे नसेल ना, उदालीत बी आणलं होतं नारायण काकाच्या भरोशावर, माहित नाही का सोयाबीनचं, म्हणून लय गरीब परिस्थिती आहे मा बाबावर। मी बाबाला कधीच तलाक देणार नाही बा, काही मागणार पण नाही। हा मी आता काही घेऊन मागितलं तर माझ्या बाबाचे पैसे नाही लायत ना मग। मी म्हणतो बाबाले गंप्या दादाचे देऊन टाका म्हणतो पैसे, आणि ते नारायण काकाचे पैसे द्यावे लागते, सोयाबीन घेऊन गेले होते त्याच्यात। ए कृष्णा आता तू खाय का, चला मी चाललो घरी बाबू। माझ्या बाबाला पाहिजे बा, मी कुठे गेले तर माझ्या बाबा लई टेन्शन मध्ये आहे। किती लोकांचे पैसे द्यायचे असेल रे बा, आता चैत्या दादा जगण्या राहायच्या टक्कलचे पण दिले नव्हते। बापले किती लोकांचे पैसे द्यायला लागते माझ्या बाबाले, सोयाबीन नाही किती झालं का नाही तर बरोबर। माझ्या बाबा लई टेन्शन आहे बा, मी नाही देत माझ्या बाबाला टेन्शन आता कधीच नाही देत। चाललेलं घरी मी कृष्णा, हा उद्या येतो डबल म्हणतो, संध्याकाळी येतो पाणी पाजायला तुले, चाललो आता।
मा बाबाले मी आता काहीच घेऊन नाही मागत. माझ्या बाबा किती टेन्शन मध्ये असेल बापले. ते दैनाचे पैसे नाही दिले म्हणते एक वर्ष झाले. मग मी समजू शकतो मा बाबाची दशा काय असेल तर. मी आता ते दूध आणि ब्लेडही नाही खात, मी कॅन्सल करतो. बाबाला म्हणतो दूध आणि ब्लेड आणायची नाही म्हणतो माझ्यासाठी खायले. मी दोन टाइमचं जेवत जाईन आणि बस, आणि दुसरं काहीच नाही. कपडे नाही पाहिजे म्हणतो बाबा. म्हणे मला दिवाळीला दोन तीन दिले घेऊन देतो म्हणे त्या दिवशी सोयाबीन विकल्यावर दिवाळीच्या दिवशी म्हणे मला असे. पण आता मी म्हणतो बाबाले मला दोन तीन ड्रेस पण नाही पाहिजे म्हणतो. मी लायतो बनेलीवर फाटक्या. चाललं बा, मा बाबाशिवाय मला काहीच महत्वाचं नाही. मा बाबाच पाहिजे मला, दुसरं काहीच नाही पाहिजे.